लागवड अधिकारी सामाजिक परीक्षा येवला कारकिर्दीमध्ये सामले यांच्या कारकिर्दीमध्ये येवला कार्यातील गोंदी कारभार, ज्या पद्धतीने सर्वसामान्य मजूर फसवणूक, शेतकऱ्यांची शेतमजुरांची छळवणूक, लागवड अधिकारी लोकांना हा वेळ न अनेक वेळा करून उत्तरे दिली आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी कार्यालय व संबंधित वरिष्ठ अधिकारी, लागवड अधिकारी सामाजिक नाशिक तात्काळपणे याची दखल घेऊन यांची सखोल चौकशी करावी व यांच्या मास्टर रजिस्टरची देखील सखोल चौकशी करून तात्काळपणे सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर व येवला तालुक्यातील नागरिकांना न्याय द्यावा, अशी मागणी अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्यचे नाशिक जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन यांनी एका पत्रकाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांच्याकडे केलेली आहे.